नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य तेवीस डिसेंबर सोमवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. panchang panchang म्हणजे काय तर वार, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय सूर्यास्त, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय आज सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी, चंद्रोदय डिसेंबर चोवीसला सकाळी एक वाजून अठरा मिनिटांनी, तर चंद्रास्त दुपारी बारा सत्तेचाळीसला. <clears throat> मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण, तिथी अष्टमी संध्याकाळी पाच सात पर्यंत, त्यानंतर नवमी तिथी सुरू होईल. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत, त्यानंतर हस्त नक्षत्र सुरू होईल. योग वैकृती जे संध्याकाळी सहा चौतीस पर्यंत आहे, त्यानंतर विषकंभ योग सुरू होईल. करण बालव सकाळी दहा सहा पर्यंत, तर त्यानंतर कौलव करण सुरू होईल जे रात्री दहा एकोणीस पर्यंत राहील व त्यानंतर तैतिल करण सुरू होईल. चंद्राशी कन्या, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच चोवीस ते सहा सोळा, विजय मुहूर्त दुपारी बारा सोळा ते एक पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा पाच ते सहा एकतीस पर्यंत. अशुभ समय राहू काळ सकाळी आठ एकतीस ते सकाळी नऊ तेरा पर्यंत, गुलिक काळ दुपारी दोन ते दुपारी तीन चो तेवीस पर्यंत, यमगंड सकाळी अकरा पंधरा ते बारा अडोतीस पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे तेवीस डिसेंबरचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते आपण बघूया. मेष राशी, आज तुम्हाला पैशाच्या बाबतीत निराशेचा सामना करावा लागू शकतो. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. संभाषणातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. आत्मनिरीक्षणात वेळ घालवा. आपल्या प्रियजनांशी आपले वर्तन चांगले ठेवा. वृषभ राशी, आज घरामध्ये चांगला वेळ जाऊ जाईल. राजकारणाशी निगडीत राजकारणाशी निगडीत राजकारणाशी निगडीत <clears throat> लोकांसाठी आजचा दिवस खूप शुभ आहे. लोक तुमच्या सल्ल्याने पालन करतील. थोड्या मेहनतीने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. कामाच्या ठिकाणी अनावश्यक लोकांची भेट होऊ शकते. मिथुन राशी, तुम्ही लोकांमध्ये एक प्रेरणा म्हणून उदयास येऊ शकता. नोकरीत बदलाचा विचार करू शकता. जुने विचार सोडून नवीन कल्पना अंगीकारा. व्यवसायात नवीन गुंतवणूक करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही विखुरलेली कामे पूर्ण कराल. चौथी राशी कर्क राशी, भागीदारीच्या कामासाठी वेळ चांगला आहे. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या बॉसकडून प्रशंसा मिळू शकते. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमची कार्यशैली सुधारेल. तुम्ही इतर लोकांच्या बाबतीत अडकू नये. सिंह राशी, तुम्ही विरोध विरोधाभास सारख्या परिस्थितीत अडकू शकता. तुमच्या जबाबदाऱ्या ठरवण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक बाबतीत बाहेरच्या लोकांचे मत घेऊ नका. संयमाने आणि विवेकाने काम करणे अत्यंत आवश्यक आहे. पैशासंबंधीच्या अडचणी दूर होतील. कन्या राशी ही सहावी रास. व्यवसाय आणि करिअरमध्ये स्थिरता येईल. आज तुम्हाला उच्च अधिकाऱ्याचे सहकार्य मिळू शकते. बांधकाम व्यावसायिकांना त्यांच्या प्रकल्पांबद्दल आत्मविश्वास असेल. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. चर्चेतून परिस्थिती हाताळू हाताळा. तुळ तुळा राशी ही सातवी रास. तुमची जीवनशैली सुधारेल. जर तुम्ही एकाग्रतेने मेहनत केली तर तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. कुटुंबातील सदस्यांबद्दल आपुलकी वाढेल. व्यवसायात तुम्हाला नवीन करार मिळू शकतो. सहकार्याकडून चूक झाली असेल तर त्याला माफ करा आणि त्याला प्रेमाने समजावून सांगा. घरच्यांच्या गरजांची काळजी घ्या. वृश्चिक राशी आठवी रास. परस्पर संबंध दृढ करण्यात गुंतले जातील. यामुळे मनावरील ओझे दूर होईल. संध्याकाळी अनावश्यक प्रवास करावा लागेल. बेरोजगार लोकांना नोकरीच्या मुलाखतीसाठी कॉल येऊ शकतो. रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पौष्टिक आहार घ्या. धनुराशी ही नववी रास. तुमच्या जोडीदाराच्या सल्ल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मुलांच्या शिक्षणात तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. व्यवसायात हळूहळू प्रगती होण्याची शक्यता आहे. वैवाहिक नात्यात खूप तीव्रता येईल. मकर राशी, तुमच्या प्रगतीबद्दल भीती वाटेल. दिखावा आणि दिखाऊपणामुळे चुका होणार नाहीत, यांची काळजी घ्या. तुम्हाला दोषी वाटत असल्यास तुमच्या मित्रांशी बोला, ते तुमचे मनोबल वाढवतील. कर्मचाऱ्यांवर खूप दबाव असू शकतो. आज तुम्ही तुमच्या मोकळ्या वेळेत कादंबरी, कथा इत्यादी वाचून वेळ घालवू शकता. कुंभ राशी, नोकरीत तुमच्या कामाचे कौतुक होईल. मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. तुम्ही तुमच्या आवडीची नोकरी शोधत असाल तर तुम्हाला ती मिळू शकते. तुम्हाला प्रियजनांकडून भेटवस्तू मिळण्याची आवश्यकता आहे. प्रणय आणि प्रेमाच्या बाबतीत भाग्यवान राहाल. मीन राशी ही अखेरची रास. काम वेळेवर न झाल्याने तणाव राहील. खूप धावपळ करावी लागेल. कुटुंबात शुभ कार्याची रूपरेषा तयार करता येईल. अप्रिय लोकांच्या भेटीमुळे तुम्हाला राग येऊ शकतो. तुम्ही तुमच्या ध्येयांबद्दल जागरूक असले पाहिजे. बँकिंगशी संबंधित लोकांना खूप काम करावे लागेल. एवढे बोलून आजचा राशी भविष्य इथेच संपतो. मी तसाच साप्ताहिक राशी भविष्य कालच प्रदर्शित केलेला आहे, तो या आठवड्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. तुम्ही तो अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझ्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.